नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे कोल्हापूरमधून. करवीर तालुक्यातील पुईखडी इथल्या संकल्प सिद्धी अपार्टमेंटच्या पश्चिम बाजूस असणाऱ्या मोकळ्या माळावरील एका पडक्या खोलीजवळ धाड टाकून करवीर पोलिसांनी पाऊण लाखाचा गांजा जप्त केला. त्याचबरोबर दोन संशयित आरोपींनाही अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी करवीर पोलीस ठाणे हद्दीतील पाडळी गावच्या हद्दीत असलेले संकल्प सिद्धी अपार्टमेंटच्या पश्चिम बाजूस असलेले मोकळ्या माळावरील एका पडक्या खोलीजवळ एक इसम गांजा हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी घेऊन जाणार आहे, अशी खात्रीशीर बातमी police head constable buckle number 1680 Patil यांना मिळाली. त्याप्रमाणे करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे हे स्वतः पोलीस उपनिरीक्षक नाथा गळवे तसेच गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार असे मिळाले. बातमीच्या ठिकाणी संकल्प सिद्धी अपार्टमेंटच्या पश्चिमेस असलेल्या मोकळ्या माळावरील पडक्या खोली पाठीमागे आडोसा घेऊन सापळा लावून थांबले होते. काही वेळात पडक्या खोलीजवळ थोड्या वेळांनी बातमीदाराने सांगितले वर्णनाचा इसम आला. त्याचा संशय आल्याने त्यास तेथेच ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव व पत्ता विचारता त्याने त्याचे नाव आरोपी क्रमांक 1 साजिद उर्फ फिरोज अल्लाबक्ष शेख असे सांगितले. त्याच्याकडे असलेली काळ्या रंगाची बॅग तपासणी केली असता त्यामध्ये गांजा सदृश अंमली पदार्थ असलेले दोन पुडे, त्यातील एका पुड्यात 1 किलो 585 ग्रॅम, दुसऱ्या पुड्यात 2 किलो 538 ग्रॅम व एक पारदर्शक पिशवी त्यात 21 ग्रॅम वजनाचा असा एकूण 4 किलो 144 ग्रॅम वजनाचा गांजा सदृश अंमली पदार्थ मिळून आल्याने त्यास गांजासह ताब्यात घेतले व त्यास गांजा कोणी पुरविला असे विचारले असता त्याने आरोपी क्रमांक 2 आफताब अब्दुल कादर खान असले सांगितल्याने त्यासही क्रांतिसिंह नाना पाटील नगर चौकातून ताब्यात घेतले आहे. वर नमूद दोन्ही आरोपींना वर नमूद गुन्ह्यात अटक करून त्यास माननीय कोर्टात हजर केले असता माननीय कोर्टाने त्यास दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करण्यात आलेली आहे. सदर पोलीस कस्टडी रिमांडमध्ये त्याचे आणखीन साथीदार यांची नावे निष्पन्न करून त्याच्याकडून आणखीन काही गांजा सदृश अंमली पदार्थ मिळतो का याबाबत तपास चालू आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक नाथा गळवे, पोलीस अंमलदार विजय तळसकर, रणजित पाटील, सुजय दावणे, राहुल देसाई, सुभाष सरवडेकर, प्रकाश कांबळे, अमोल चव्हाण, योगेश शिंदे, विजय पाटील, अविनाश कांबळे, अक्षय पोवार, मुरलीधर लांघी यांनी केली.